हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipes स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा असा हा healthy pizza. No oven no maida असा हा आपण पिझ्झा करणार आहोत. चला तर मग पाहूया आपल्याला पिझ्झा बनवण्यासाठी काय काय हवं आहे ते. पिझ्झा बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे इन्स्टंट ड्राय यीस्ट, साखर, पाणी आणि गव्हाचं पीठ. सर्वात प्रथम मी इथे साखर एक टेबलस्पून घेतलेली आहे, ती एका बाउलमध्ये घालणार आहे. आणि इथे मी एक कप असं पाणी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला कोमट पाणी हवं आहे, फार कडक पाणी पण नको आहे आणि फार गार पाणी पण नको आहे. अशा पद्धतीने आपलं बोट जाईल असं मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे. साखर आणि पाणी आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये अजिबात साखरचे कण राहणार नाही अशा पद्धतीने आपल्याला पाणी आणि साखर मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघू शकता, मी पूर्णपणे साखर आणि पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी आणि साखर मिक्स झाल्यानंतर मी इथे घालणार आहे यीस्ट. मी यीस्ट इथे दोन टेबलस्पून असं घालणार आहे, म्हणजे एकाच दोन हे प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून यीस्ट टाकल्यानंतर एकदा चमच्याने छान फिरवून घ्यायचं आणि साधारण दहा मिनिट असं आपल्याला हे झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने मिक्स करायचं आणि झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे. एक साधारण दहा मिनिटमध्ये आपलं जे यीस्ट आहे ते ॲक्टिवेट होतं. इथे दहा मिनिट झालेले आहे. आता तुम्ही बघू शकता यीस्ट यीस्ट आपलं छान असं झालेलं आहे. इथे यीस्ट आपलं छान प्रकारे ॲक्टिवेट झालं आहे. आता मी इथे घेणार आहे गव्हाचं पीठ. ज्या कपाने मी पाणी घेतलं होतं त्याच कपाने मी इथे गव्हाचं पीठ घेणार आहे. तीन कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक टेबलस्पून असं मीठ घातलेलं आहे. मीठ आणि गव्हाचं पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की जे आपलं यीस्ट ॲक्टिवेट झालेलं होतं ते यीस्ट त्या त्याच्यामध्ये घालायचं आहे. हे पूर्ण यीस्ट टाकून द्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो सेम त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. यीस्ट टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला ब्लेंडर किंवा चमच्याच्या सहाय्याने त्याला छान मिक्स करायचं आणि सेम जसं गव्हाचं पीठ मळतो त्याप्रमाणे फार पातळ पण नाही आणि फार घट्ट पण नाही अशा पद्धतीने आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना सुद्धा आपल्याला कोमट पाणीच घ्यायचं आहे, गार पाणी किंवा फार कडक पाणी घ्यायचं नाही आहे. हे बघू शकता, सेम मी जसं आपण पोळीचं कणिक मळतो त्या पद्धतीने मी इथे मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला साधारण हे एक तास असं बाजूला ठेवायचं आहे. एक टेबलस्पून मी इथे वरतून तेल घातलं आहे याला आणि पुन्हा छान मळून मळून घेतलं आहे.
हे छान मळून झालं की जसं आपण ब्रेडचा किंवा पावाचा जो डो असतो तो असा बांधून ठेवतो त्याप्रमाणे ह्याला चिटकवून टाकायचा आहे. म्हणजे ह्याला एअरटाईट करून टाकायचं आहे, अजिबात हवा जाणार नाही अशा पद्धतीने याला बांधायचं आहे. हे बघू शकता, हे असं बांधून झालं की साधारण एक तास ते दीड तास आपल्याला हे असं बाजूला ठेवायचं आहे. आणि जेव्हा आपण एका बॉलमध्ये काढू त्याला वरतूनसुद्धा तेल एक टेबलस्पून असं तेल घालायचं आहे आणि अजिबात हलवायचं नाही आहे त्याला, फक्त वरतून वरतून तेल टाकायचं. आणि आता मी हे एका रॅपमध्ये पॅक करून ठेवलं आहे. एक तास ते दीड तास असं ठेवायचं आहे. आपलं पीठ भिजून होतं आहे तोपर्यंत मी इथे पनीर, शिमला मिरची आणि कांद्याचे असे बारीक स्लाइस करून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता, म्हणजे तुम्ही कॉर्नसुद्धा घालू शकता किंवा तुम्हाला जे आवडत असेल ते अजून तुम्ही ॲड करू शकता. साधारण एक ते सव्वा तासामध्ये हे बघू शकता माझा हा डो जो आहे तो डबल झालेला आहे आणि पूर्ण मौसूद असा हा डो तयार झालेला आहे. आता ज्या पद्धतीने आपण भाकरी थापतो किंवा आपण पोळीसाठी जी कणिक घेतो त्या पद्धतीने आपल्याला हाताने याचा छान गोळा करायचा आहे आणि एका पाटावर किंवा तुम्ही मग पोळपाट जो असतो किंवा चॉपिंग पॅड जो असतो त्याच्यावर तुम्ही ज्या पद्धतीने आपण भाकरी थापतो त्या पद्धतीने आपल्याला हे असं थापत थापत जायचं आहे. हे बघू शकता छान आपलं असं थापून झालं आहे. फार पातळ पण नाही आहे आणि फार जाड पण नाही आहे. अशा पद्धतीने मी इथे हा कणकेचा जो डो आहे तो थापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याला असे डॉट डॉट द्यायचे आहे. हे बघू शकता तुम्ही, एक तर काडी किंवा चमच्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही त्याला असे डॉट डॉट देऊ शकता. सर्वात प्रथम मी त्याचे दोन्ही जे साईड आहे ते तव्यावर थोडे थोडे छान असे भाजून घेणार आहे. फार जास्त पोळी इतकं भाजायचं नाही आहे, अगदी हलकं हलकं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हे भाजून झालं की एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि आता आपण हे आपलं थोडंसं पोळी जी आहे ती थंड होते तोपर्यंत आपण एका कढईमध्ये मीठ घालणार आहोत आणि त्याच्यावर स्टँड ठेवणार आहोत. म्हणजे आपला पिझ्झा करण्यासाठी आपण प्रीहीट करून घेणार आहोत कढई. सर्वात प्रथम आपली कढई प्रीहीट होते तोपर्यंत आपण आता जी पोळी लाटली होती किंवा पिझ्झा बेस तयार केला होता त्या बेसवर पिझ्झा सॉस टाकून घेणार आहोत आणि त्याला छान मिक्स करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चीज सर्वात प्रथमसुद्धा घालू शकता. मी इथे फार चीज घातलेलं नाही आहे. सर्वात प्रथम मी इथे सॉसच लावून घेतला, त्याच्यानंतर शिमला मिरची, कांदा असं मी त्याच्यावर टाकून घेणार आहे.
शिमला मिरची कांदा छान असं सुट्टं सुट्टं करून स्प्रेड करून आपल्याला त्याच्यावर टाकायचं आहे. आणि आता वरतून त्याच्यावर घालायचं आहे चीज. पनीरसुद्धा मी डायरेक्टच घेतलेला आहे आणि पनीरसुद्धा घातलेलं आहे. आता मी वरतून घालणार आहे चीज. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जेव्हा बेस तयार करता त्याच्यावरसुद्धा घालू शकता आणि वरतूनसुद्धा घालू शकता. जर तुम्हाला फार चीज आवडत असेल तर दो तुम्ही दोन्ही साईडनी चीज घालू शकता. आधी मी फक्त वरच्या साईडनेच चीज घातलेलं आहे. आणि अगदी थोडंसं असं त्याच्यावर आपल्याला चिली फ्लेक्स आणि ओरेगानोसुद्धा घालायचे आहेत. आता ते झालं की आपलं कढईसुद्धा इथं प्रीहीट झालेली आहे. आता ज्या प्लेटवर आपण पिझ्झा ठेवला होता ती प्लेट आपल्याला कढईमध्ये ठेवायची आहे आणि छान असं त्याला झाकण ठेवून आपण जे एअरटाईट आहे ते करून ठेवायचं आहे. म्हणजे जिथून वाफ जाते काचेच्या प्लेटची तिथंसुद्धा मी थोडंसं कणिक त्याच्यावर घातलेली आहे आणि पूर्णपणे असं बंद करून ठेवलेलं आहे. म्हणजे आपला पिझ्झा छान होईल अशा पद्धतीने. हे बघू शकता तुम्ही, एक साधारण पंधरा ते वीस मिनिटमध्ये आपला हा पिझ्झा रेडी झालेला आहे. म्हणजे आपलं चीज जे आहे ते पूर्णपणे वितळलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तव्यावरसुद्धा घालू शकता की तव्यावरसुद्धा हा बेस ठेवून एकदम बारीक गॅसवर भाजू शकता. आणि वरतून चिली फ्लेक्स आणि ओरिगानो टाकून खाण्यासाठी अतिशय अप्रतिम हा असा पिझ्झा लागतो. तुम्हीही अशा पद्धतीने पिझ्झा करून बघा. मैद्यापेक्षा गव्हाच्या पिठाचा पिझ्झा जो आहे तो अतिशय छान असा लागतो आणि हा हेल्दी आहे, आपण सर्वच जण खाऊ शकतो. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.